नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील वेरळ येथे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या जलाल शाह बाबांचा उर्स संपन्न. वेरळ येथे लोटला लाखोंचा जनसागर. रायगडमध्ये गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी कोकणातील रायगड सिंधुदुर्ग जागेवर भाजप ठाम असल्याचे मांडले मत. वरिष्ठांकडून मलाच पसंती, सावंत यांच्या वक्तव्यावर तटकरेंची प्रतिक्रिया. रायगड जिल्ह्याच्या महाड शहरात मार्च महिन्यातच पाणी टंचाई. कोथुर्डे धरणात फक्त 24% पाणी शिल्लक. आणि रत्नागिरीतील खेडचे सुपुत्र दैनिक रत्नागिरी टाइम्सचे पत्रकार दिलीप देवळेकर यांची विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड. निवडीमुळे जिल्ह्यासह खेड तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील वेरळ येथील हिंदू मुस्लिम सर्व धर्मियांचं प्रतीक व संपूर्ण कोकणात प्रसिद्ध असलेल्या वेरळ येथील हजरत जलाल शहाबाबांचा उरूस मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. खेड तालुक्यात वेरळ गाव येथील संपूर्ण कोकणात व ठाणे मुंबई येथे प्रसिद्ध असलेले व सर्व धर्मियांचं प्रतीक हजरत जलाल शहाबाबांचा उरूस यावर्षी दिनांक 29 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या उरुसाला रत्नागिरी जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण कोकणातून व मुंबई ठाण्यातून मोठ्या प्रमाणावर लोक दर्शनासाठी आले होते. जलाल शहाबाबांच्या उरुसाला लाखो हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येतात. जितक्या भावनेने मुस्लिम समाज त्या ठिकाणी असतो तितक्याच भावनेने हिंदू समाज देखील सहकुटुंब सहपरिवार जलाल शहाबाबांच्या दर्ग्याचं दर्शन घ्यायला त्या ठिकाणी येत असतो. विशेष म्हणजे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी या दर्ग्यामध्ये एक प्रकारे नवस केला जातो. मनातील सर्व मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात अशी आख्यायिका सांगितली जाते. रत्नागिरी जिल्ह्यात होणाऱ्या सर्वात मोठ्या उरुसांपैकी खेडमधील वेरळ येथील हा उरूस सर्वात मोठा उरूस म्हणून समजला जातो. लाखो लोकांची होणारी गर्दी, त्यामुळे कोठेही अनुचित प्रकार घडू नये तसेच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मागवला जातो. शिस्तबद्ध पार्किंगची व्यवस्था तसेच ठिकठिकाणी पोलीस आणि होमगार्डचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी तसेच अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर हे स्वतः त्या ठिकाणी हजर होते.
हा जलालशाह बाबाचा उरूस हा बरेच वर्षापासनं चालत आलेला आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे सर्व एकत्र येऊन हा खेड तालुक्यातील फार मोठा उरूस होतो आणि त्याच्यामध्ये कित्येक जण येतात आणि त्यांची भाविक आहेत आणि त्यांची सर्वांची मनोकामना पुरी होतात. त्यामुळे हा जो खेड तालुक्यातला उरूस आहे हा फार मोठ्या ह्याच्यामध्ये होतो आणि फार मोठ्या ह्याच्यामध्ये होतो. एवढंच. ratnagiri डिस्ट्रिक्टला हा एक सर्वात मोठा उरूस आहे आणि भाविकांची फार मोठी इथं गर्दी जमते आणि सर्वांची मनोकामना जलालशाह बाबा हे पुरे करत असतात.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील धरण क्षेत्रात यावर्षी कमी पाऊस झाल्याने फेब्रुवारी महिन्यातच या धरणाच्या पाण्याची पातळी घटली असून महाड नगरपालिकेने सर्वे केला असता कोथुर्डे धरणातील पाणीसाठा चालू वर्षी कमी पर्जन्यमान झाल्याने या धरणात फक्त 24% पाणी शिल्लक राहिलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच महाड शहर आणि परिसरातील 22 गावांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. महाड शहरासाठी इतर काही पाण्याचे स्रोत असले तरी मात्र 22 गाव हे या धरणातील पाण्यावरच अवलंबून आहेत. त्यामुळे या गावांना मार्च महिन्यापासूनच महाडवासियांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागणार आहे. एकीकडे महाडकरांना पाण्याची टंचाई भासणार असल्याचं चित्र समोर आलं असताना गेली कित्येक वर्ष महाड पंचायत समितीमार्फत महाड तालुक्यातील पाणी टंचाई असलेल्या वाड्या वस्त्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. यामधील अतिदुर्गम भागातील गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. या अनुषंगाने 11 वाड्या आणि 68 गावांना पुढे येणाऱ्या पाणी टंचाईच्या संकटावर मात करण्यासाठी महाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी स्मिता पाटील यांनी उपाययोजना केल्या आहेत. पाहुयात कोणत्या उपाययोजना केल्या आहेत.
महाड शहर तरी तसेच धरण क्षेत्रामध्ये यावर्षी पर्जन्यमानाचं प्रमाण कमी असल्यामुळे धरणामध्ये पाणीसाठा यावर्षी दरवर्षीच्या मानाने कमी आहे. त्या अनुषंगाने नगरपालिकेने विविध उपाययोजना केलेल्या आहेत. त्यातलीच एक योजना कोथुर्डे धरणातला पाणीसाठा खूप कमी होतो आहे. त्या अनुषंगाने आम्ही MIDCच्या लाईन पण जोडून घेतलेल्या आहेत. जिथे जिथे गळती आहे ते गळतीचं प्रमाण रोखलेलं आहे आणि काही वॉल्स पण आम्ही बसवलेले आहेत. त्या आमच्या टेक्निकली उपाययोजना केलेल्या आहेत. तरी परंतु काही ठिकाणी नागरिकांकडूनही आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे की यापुढे जरा थोडा पाणी कपात झाली किंवा कमी दाबाने पाणी आले तरी नागरिकांनी सहकार्य करावे. तसेच कुणीही पाण्याचा अपव्यय करू नये, सर्वांनी आपल्या नळाला तोट्या वगैरे बसवणे, याशिवाय वाहने धुणे वगैरे या वाहने धुणे, पाण्याचा विनाकारण म्हणजे पाणी दररोजचं शिळं म्हणून फेकून देणे यासारख्या गोष्टी नागरिकांनी करू नये व जबाबदारीने पाणी जपून वापरावे. त्याशिवाय या अनुषंगाने आपल्याला येणाऱ्या संकटाचा सामना 2-3 महिन्याशी जो पाण्याचा संकट येईल त्याचा सामना करता येईल.
महाड तालुक्यात आपल्या पाणीपुरवठ्याच्या संदर्भात पाणीपुरवठा विभाग आणि पंचायत समिती यांच्यामार्फत आपण आराखडा करत असतो. पाणी टंचाईच्या दृष्टीने आपण संभाव्य आराखडा केलेला आहे. एप्रिल ते जूनचा आराखडा आपण करून जिल्ह्याला पाठवलेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आपण करतो त्यामध्ये नवीन बोरवेल घेणे, विंधन विहिरींची दुरुस्ती करणे आणि काहीच सोर्स नसेल तर मग टँकरचा पर्याय हा आपल्या पुढे असतो. यामध्ये विंधन विहीर दुरुस्ती म्हणजे पूर्वीच्या ज्या विंधन विहिरी आहेत त्याची दुरुस्ती करण्यासाठी आपण 2 गावे आणि 6 वाड्या सुचवलेल्या आहेत. नवीन बोरवेल घेण्यासाठी 12 वाड्यांचा प्रस्ताव आपण केलेला आहे, प्रस्तावित केलेला आहे. आणि ज्या ठिकाणी टँकर आवश्यक म्हणजे टँकरची गरज लागणार आहे अशा 11 गावे आणि 68 वाड्या आपण सुचवलेल्या आहेत. आणि आत्तापर्यंत जर विचार केला तर अजूनही आपल्याकडे पाणी पुरेशा प्रमाणात आहे. अजून टँकरची मागणी आपल्याकडे आत्तापर्यंत तरी आलेली नाही.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील लोटे परशुराम अतिरिक्त MIDC मधील लवेल MIDCच्या अंतर्गत असणाऱ्या रस्त्याच्या बाजूने पाण्याची पाईपलाईन गेली आहे. औद्योगिक वसाहतीसाठी असलेल्या पाण्याची पाईपलाईन लिकेज होऊन गेले 2 दिवस लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नव्यानेच येऊ घातलेल्या उद्योगांना सुरळीत पाणी पुरवठा व्हावा म्हणून महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाने ही पाईपलाईन लोटे ते लेवेल अशी निर्धारित केली आहे आणि ती पूर्ण करण्याचा ठेका मनीषा कन्स्ट्रक्शन नामक स्थानिक ठेकेदार कंपनीला देण्यात आलाय. परंतु ही पाईपलाईन गेले 2 दिवस अनेक ठिकाणी लिकेज होऊन लाखो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे महाराष्ट्रातील काही भागात लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नसून नजीकच्या लोटे परशुराम MIDCत उद्योगांना देखील पुरेसे पाणी मिळत नाहीये. असं असताना अतिरिक्त MIDC मध्ये मात्र लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं दिसून येतंय. याबाबत या MIDCच्या पाणी पुरवठा विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जाब विचारला असता MIDCच्या अधिकाऱ्यांना याबाबत या MIDCच्या पाणी पुरवठा विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ही बाब MIDCच्या अधिकाऱ्यांना सांगितली. त्यानंतर MIDCचे अधिकारी घटनास्थळावर प्रत्यक्ष येऊन पाहणी करून गेले व संबंधित ठेकेदाराला सदर पाईपलाईनची दुरुस्ती करून पाणी वाया जाणार नाही याबाबत योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश दिले. परंतु तरीही 24 तासानंतरही लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं पाहायला मिळत होतं.
रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यात खासदार सुनील तटकरे यांनी भाजप लोकसभा दाव्यावर भाष्य करत गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या कोकण दौऱ्यावर प्रतिक्रिया दिली आहे. तर रायगड लोकसभेची जबाबदारी मित्रपक्षाकडून मलाच मिळण्याची शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली आहे. पाहुयात काय म्हणालेत खासदार सुनील तटकरे.
नाही, हा दूर करत असताना सुरुवातीपासूनच संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही भूमिका मांडली की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचे सामाजिक संस्कार आणि आमचा धर्मनिरपेक्ष विचार याच्यापासून जराही फारकत न घेता आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो. त्या आमच्या राजकीय सिद्धांतावरती ठाम राहूनच आज आम्ही सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी आहोत. बहुजनांच्या हितार्थ बहुमताने घेतलेला निर्णय लोकांनी स्वीकारलेला आहे, निवडणूक आयोगाने स्वीकारला आहे, विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीचा काही काळ एक जाणीवपूर्वक अपप्रचार करण्याचा प्रयत्न आमच्यावरती प्रेम करणारी बरीच मंडळी असल्यामुळे त्यांनी तो केला, परंतु जनतेच्या मनामधला जो काही शंका होत्या त्या आता निश्चितपणे दूर झाल्या. त्यामुळे जे पाठबळ 19ला मिळालं त्याच्यापेक्षा जास्ती पाठबळ आत्ताच्या या निवडणुकीमध्ये 100% मिळेल असा मला विश्वास आहे.
गोव्याचे मुख्यमंत्री आणि भाजप केंद्रातील निरीक्षक प्रमोद सावंत यांनी मागील 2 दिवसात भाजप कार्यकर्त्यांसमवेत दौरा केला. यावेळी लोकसभेवर दावा ठोकणारे धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी कोकणातील रायगड, मावळ आणि सिंधुदुर्ग या जागेवर भाजप ठाम असून भाजपच या जागा लढवेल असं वक्तव्य केल्यानंतर तटकरे यांनी यावर योग्य भाष्य करत वरिष्ठांकडून मलाच पसंती असल्याची माहिती दिली आहे.
जे माननीय मुख्यमंत्री गोव्याचे आहेत त्यांचं भाषण संपूर्णपणाने मी ऐकलं. बूथनिहाय कार्यकर्त्यांचं त्यांचं जे संमेलन भरतं ते राज्यातल्या 48 मतदारसंघामध्ये भरलं. त्यावेळेला त्या त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांच्या भावना मांडल्या. एक प्रमुख नेते या नात्याने त्यांच्या त्या भावना ऐकल्या. त्यामुळे ते वरिष्ठ पातळीवरती सांगते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुद्धा कार्यकर्त्यांच्या भावना राज्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची आहे. शिवसेनेचे खासदारांची बैठक मुख्यमंत्र्यांकडे त्या दिवशी झाली, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या खासदारांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की त्यांनाही अनेक मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची आहे. युती होईपर्यंत हे सगळं चालतं. तिथे गेले 2 महिने सतत बसून सुद्धा अजून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये निर्णय होऊ शकला नाही. आमचा जागा वाटपाचा निर्णय 2 बैठकीमध्ये संपेल. मुंबईत एक बैठक, दिल्लीमध्ये एक अमितभाईंच्या जवळ बैठक. त्या दिवशी 48च्या जागा पूर्णपणाने सहमताने त्या ठिकाणी वाटप होईल. 45+ हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि काल एक सर्वे आला संध्याकाळी, त्या सर्वेमध्ये 45-1 वरती सर्वेमध्ये सुद्धा शिक्कामोर्तब झालेला आहे. ते शिक्कामोर्तब झाल्याच्यानंतर अजून 1.5 महिना मतदानाला आहे. आमचा प्रयत्न राहील 48-0.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडचे सुपुत्र, दैनिक रत्नागिरी टाइम्सचे पत्रकार व अधिस्वीकृती समिती महाराष्ट्र शासन कोकण विभागीय समितीचे सदस्य दिलीप सखाराम देवळेकर यांची महाराष्ट्र शासनाने विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड केली आहे. पत्रकारिता क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या दिलीप देवळेकर यांची मुख्यमंत्री eknath shinde, शिवसेना नेते ramdas kadam, पालकमंत्री उदय सामंत, आमदार yogesh kadam यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्र शासनाने निवड केली आहे. दिलीप देवळेकर हे एक अभ्यासू पत्रकार असून सरकारने त्यांना अनेक पुरस्काराने गौरवले आहे. तर आदर्श पत्रकार म्हणून त्यांचा अनेक वेळा महाराष्ट्र राज्यात गौरव झालाय. दिलीप देवळेकर हे पत्रकारिता बरोबरच सामाजिक कार्यात देखील अग्रेसर असतात. त्यांच्या पत्रकारिता व सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांच्याकडे विशेष कार्यकारी अधिकारी पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे जिल्ह्यातून व खेड तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुका विधी सेवा समितीतर्फे मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश डॉक्टर सुधीर देशपांडे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाच्या पहिल्या वक्त्या विधिज्ञ MM जाडकर यांनी सर्वोच्च न्यायालयाने ESCR प्रणाली अंगीकारल्याचे सांगितले. त्यामुळे आता सर्व भाषांमध्ये निकाल उपलब्ध होणार असून मराठी भाषेमध्ये पण उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी भाषा रोज वापरायची कार्यालयीन भाषा होण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तसेच मराठी भाषा संवर्धन आणि वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे देखील त्या यावेळी म्हणाल्या. तर दुसरे वक्ते विधिज्ञ AP Malshi यांनी देखील मराठी भाषेसंदर्भात मार्गदर्शन केले. तर कनिष्ठ लिपिक RM Patil यांनी देखील आपल्या मराठी भाषेविषयीच्या भावना मांडल्या. कार्यक्रमास जिल्हा न्यायाधीश चांदगुडे, दिवाणी न्यायाधीश व स्तर निसळ, सहदिवाणी न्यायाधीश क स्तर चव्हाण, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश के स्तर पाटील तसेच पक्षकार वकील वर्ग व न्यायालयीन कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंद भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजय कदम, राष्ट्रीय सरचिटणीस प्रदीप मोरे यांच्या सूचनेनुसार पुणे येथे शेकडो समाज बांधव तसेच इच्छुक वधूवर सूचक मेळाव्याला उदंड प्रतिसाद मिळाला. त्याचं उद्घाटन राष्ट्रीय सल्लागार निवृत्त मुंबईचे कर्तबगार सहाय्यक आयुक्त अरविंद म्हाबदी यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती गाऊन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे जिल्हाध्यक्ष सुरेश शेजवळ हे होते. यावेळी मान्यवरांनी या भव्य दिव्य स्तुत्य उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी Rubab the perfect men shop या शाखा नंबर 253चा शुभारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. संकेत अशोक जाधव आणि ॲडव्होकेट सिद्धी खेडेकर यांना शुभारंभ प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. खेड दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, खेडचे माजी नगराध्यक्ष तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर या मान्यवरांनी देखील रुबाब the perfect main शॉपला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या शॉपमुळे मोठ्या शहरांप्रमाणेच खेडमध्ये देखील उत्तम दर्जाचे कपडे उपलब्ध झाले आहेत. प्रयास फाउंडेशनच्या स्नेहसंमेलन कार्यक्रम स्मरणिका प्रकाशन निमित्त ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे आयोजित कार्यक्रमात डीवायएसपी संजय धुमाळ यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. डीवायएसपी संजय धुमाळ यांनी रोहा येथे पोलीस निरीक्षक, त्यानंतर आदी ठिकाणी चांगल्या पद्धतीने पोलीस खात्यांमार्फत लोकहिताचं काम केलं आहे. त्यांच्याप्रती कृतार्थ होऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांच्या सेवानिवृत्ती प्रित्यर्थ प्रयास फाउंडेशनच्या वतीने एक शानदार कार्यक्रमाचं आयोजन करून मोठ्या सन्मानाने त्यांचा सहपरिवारासह यथोचित सन्मान करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथींसह हजारोंच्या संख्येने त्यांचे चाहते, नातेवाईक, सहकारी तसेच अनेक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
करण्याचं श्रेय संजयला जातं. आम्ही डायरेक्शन दिलं, परंतु त्यांचं ती तत्परता, ती त्या ठिकाणी चोरांच्या मागे लागणं आणि ते जशा डायरेक्शन दिलं तसं काम करणं हेच त्यांचं तो आयुष्यभराचं होत असलेलं हे त्यांच्या कार्याची आपण आता सगळेजण उपस्थित आहात ती साक्षच आहे. नभी तळपती शिवबाची तलवार, नभी तळपती शिवबाची तलवारीची पात, संजय पोलीस दलातील एक झंझावात, संजय पोलीस दलातील एक झंझावात. केले तुम्ही असंख्य अविरत, केले तुम्ही कष्ट असंख्य अविरत, प्रेमाचा भुकेलेला गुन्हेगारीला कंप्लीट तडीपार, मायेचा तुम्ही पाझर, सतत वाहणारा माणुसकीचा निर्झर, असं हे संजयचं व्यक्तिमत्व आहे. मित्रो, त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आज 30, 32, 34 वर्ष झाली, अजूनही आमच्यातला संबंध जो आहे एक अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा नाही किंवा एक वरिष्ठ अधिकारी किंवा कनिष्ठ अधिकाऱ्याचा नाही, तर एक मित्रतेचा संबंध होता. कधी मुंबईला आलो तर पहिला मी संजयला फोन करायचो, मी मुंबईला चाललेलो आहे आणि मला चहा पिल्याशिवाय किंवा इथून जेवण करून गेल्याशिवाय ते सोडत नव्हते. असं त्यांचा एक वेगळा आगळा वेगळा ठसा आहे.
त्या त्या ठिकाणच्या लोकांनाच, त्या त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या किंवा दत्त संप्रदायाच्या लोकांनाच होता. पण मी ज्यावेळी त्या ठिकाणी गणपती अथर्वशीर्ष म्हटलं आणि मला तो मान त्यांनी दिला, हे पोलीस खात्यामुळं मला ते खांद्यावर पालखी घेण्याचा मान मिळाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी संतांनी गाडगे महाराज या ठिकाणचं अमरावतीमध्ये काम करत असताना मी त्या ह्याचा पात्र नव्हतो, पण तरीसुद्धा तो सन्मानपत्र देण्याचं काम जे पात्र लोक होते त्या लोकांचं प्रमुख पाहुणा म्हणून मला कशामुळे मिळालं, तर ह्या पोलीस खात्यातल्या प्रतिमेमुळे मिळालं. आणि ही प्रतिमा म्हणजेच तुमची प्रतिमा. आणि असं सुद्धा मला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापना करणारे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना सलामी देण्याचं काम माझ्या हाती मला भाग्य मिळालं. आणि हे सगळं जे भाग्य आहे ह्या पोलीस खात्यानं फक्त ना फक्त लोकांच्याशी राहिलेलो एकमत, प्रामाणिक आणि लोकांना दिलेला विश्वास ह्याच्यामुळे हे सगळं घडलं. आणि हे भाग्य असंच पुढील जीवनामध्ये तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि हे आशीर्वाद पाठीशी घेऊन मी या ठिकाणी निरोप घेत आहे. आपण सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी गेले 2-2.5 तास वेळात वेळ काढून सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहिला, पोलीस खात्यावर प्रेम केलं, धुमाळ कुटुंबावर प्रेम केलं आणि प्रमुख पाहुण्यांच्या वरती सुद्धा तुम्ही प्रेम केलंय. कारण प्रमुख पाहुणे बघून सुद्धा काय काय लोक आलेले आहेत, माझ्यामुळे नाहीत, पण प्रमुख पाहुणे कोण आहेत हे बघून सुद्धा काय काय लोक आले आहेत, म्हणून त्यांच्यावर सुद्धा हे प्रेम आणि हे असंच प्रेमाचं ही बोट आपली या तीरावरून दुसऱ्या पलीकडच्या तीरावर जात असताना तुमचे सोबती, तुमची आपुलकी, तुमचे आशीर्वाद, तुमचा स्नेह हे सोबत राहील अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.